नमस्कार फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे जी के आणि करंट अफेअर्सचे प्रश्न कव्हर करणार आहोत. यापैकी जे जी केचे प्रश्न आहेत ते आपण मागील प्रश्नपत्रिकांमधून घेतलेले आहेत व सोबतच करंट अफेअर्सचे जे प्रश्न आहेत ते दैनंदिन बेसिसवर घेतलेले आहेत. ठीक आहे, चला तर प्रश्नांना सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओच्या शेवटी आपण रिव्हिजन देखील घेणार आहोत. ठीक आहे, प्रश्न पहिला आहे बघा, नथुला खिंड भारताच्या कोणत्या राज्यात आहे? जी केचे प्रश्न आपण मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिकांमधून घेतलेले आहेत. उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करायचं आहे. बघा, नथुला खिंड भारताच्या कोणत्या राज्यात आहे? काय उत्तर असणार आहे? पर्याय क्रमांक ए, सिक्कीम. ठीक आहे, नथुला ही जी खिंड आहे ती भारताच्या सिक्कीम राज्यामध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली होती? कोणी केली होती? तर गोपाळ कृष्ण गोखले. पर्याय क्रमांक ए, गोपाळ कृष्ण गोखले हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. भारत सेवक समाजाची स्थापना गोपाळ कृष्ण गोखले यांनी एकोणीसशे पाचला केली होती. ठीक आहे, बारा जून एकोणीसशे पाचला, वर्ष लक्षात ठेवायचं, एकोणीसशे पाचला ही स्थापना झालेली होती भारत सेवक समाजाची, पुणे या ठिकाणी. ठीक आहे, पुणे या ठिकाणी. आता एक प्रश्न विचारला होता बघा, महात्मा गांधीजींचे राजकीय गुरु कोण? तर महात्मा गांधीजींचे राजकीय गुरु गोपाळ कृष्ण गोखले हेच होते. ठीक आहे, हा प्रश्न खूप वेळा विचारलेला आहे पोलीस भरतीत. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, रिव्हिजनपर्यंत पहा, जेणेकरून या व्हिडिओतून तुम्हाला किती प्रश्न समजले हे कळण्यास मदत होईल. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, भारतीय लष्करातील चिम चिनूक, ठीक आहे, भारतीय लष्करातील चिनूक हे काय आहे? काय आहे तर हेलिकॉप्टर आहे. ठीक आहे, चिनूक हे एक हेलिकॉप्टर आहे लष्करामधील. तर याचा वापर जो आहे तो मोठ्या प्रमाणात सैनिक आणि अवजड साहित्य दुर्गम भागांमध्ये किंवा डोंगराळ प्रदेशांमध्ये पोहोचवण्यासाठी केला जातो. ठीक आहे, हे चिनूक जे हेलिकॉप्टर आहे हे भारताने अमेरिका या देशाकडून आयात केलेलं आहे, म्हणजेच हेलिकॉप्टर हे अमेरिका देशाने बनवलेलं आहे. आता हे भारतीय हवाई दलात कोणत्या वर्षी दाखल झाले असं जर विचारलं चिनूक हेलिकॉप्टर, तर या ठिकाणी दोन हजार एकोणीस उत्तर द्यायचं आहे. दोन हजार एकोणीसला चिनूक हे हेलिकॉप्टर भारताच्या हवाई दलामध्ये दाखल झालेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, युनोचे मुख्यालय कोठे आहे? कोठे आहे मित्रांनो? तर न्यूयॉर्क. ठीक आहे, युनोचं जे मुख्यालय आहे ते अमेरिका देशात न्यूयॉर्क या ठिकाणी आहे. युनो म्हणजेच काय? युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशन, याला संयुक्त राष्ट्र संघटना असं म्हटलं जातं. स्थापना जर विचारली तर एकोणीसशे पंचेचाळीस उत्तर द्यायचं आहे. ठीक आहे, युनोची स्थापना एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये झाली होती.
सध्याचे प्रमुख जर विचारले तर अँटोनियो गुटेरेस, ठीक आहे, अँटोनियो गुटेरेस हे सध्याचे प्रमुख आहेत युनोचे. सदस्य किती आहेत या संस्थेमध्ये सध्या? एकशे त्र्याण्णव. ठीक आहे मित्रांनो, आज बघा आजच्या तारखेला सांगतोय मी एकशे त्र्याण्णव. भविष्यात व्हिडिओ जर बघतील कोणी आणि सदस्य बदलले असतील तर ठीक आहे, माझी चूक नसणार आहे. ठीक आहे, ओके. एकशे त्र्याण्णव सध्या सदस्य आहेत युनोचे. आता एकशे त्र्याण्णवा देश जर विचारला तर सुदान किंवा सुडान म्हटलं जातं, तर हा देश एकशे त्र्याण्णववा सदस्य असणार आहे युनोचा, सुडान नावाचा देश. ओके, त्यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या सभागृहाचा सभापती हा त्या गृहाचा सदस्य नसतो पण त्याचा अध्यक्ष असतो? कोणत्या? तर या ठिकाणी राज्यसभा उत्तर असणार आहे. बघा, राज्यसभेचा सभापती हा राज्यसभेचा सदस्य नसतो पण त्याचा अध्यक्ष असतो, कारण राज्यसभेचा जो काही अध्यक्ष असतो तो उपराष्ट्रपती असतो. ठीक आहे, उपराष्ट्रपती. आता आपल्या राज्यसभेचे उपराष्ट्र सॉरी सभापती कोण आहेत तर सी पी राधाकृष्णन. ठीक आहे, हे उपराष्ट्रपती आहेत आणि उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती किंवा अध्यक्ष असतात. सध्या सी पी राधाकृष्णन आहेत. आता राज्यसभा हे संसदेचं वरिष्ठ किंवा कायमस्वरूपी सभागृह आहे, हे कधीच विसर्जित होत नाही. राज्यसभेच्या सदस्यांचा जो कार्यकाळ असतो तो सहा वर्षे असतो. ठीक आहे, सहा वर्षे असतो. राज्यसभेचे एक तृतीयांश सदस्य दर दोन वर्षांनी सेवानिवृत्त होत असतात व त्यांच्या जागी नवीन सदस्य निवडले जातात. हा प्रश्न विचारलेला आहे, किती लक्षात ठेवायचा आहे? एक तृतीयांश. ठीक आहे, दर दोन वर्षांनी सेवानिवृत्त होत असतात एक तृतीयांश सदस्य व त्यांच्या जागी नवीन सदस्य निवडले जातात आणि अशा प्रकारे राज्यसभा चालते, कधीही बरखास्त न होता. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे, जेव्हा डॅश डॅश अविश्वास ठराव मंजूर होतो तेव्हा केंद्रीय मंत्रिमंडळ बरखास्त होते. कुठे? तर या ठिकाणी लोकसभेत. जेव्हा लोकसभेमध्ये अविश्वास ठराव मंजूर होतो तेव्हा केंद्रीय मंत्रिमंडळ बरखास्त होते. आता मित्रांनो, भारतात अविश्वास प्रस्ताव हा फक्त लोकसभेतच मांडता येतो. ठीक आहे, फक्त लोकसभेत, राज्यसभेत मांडता येत नाही. ठीक आहे, तशी तरतूद संविधानात करण्यात आलेली आहे. फक्त लोकसभेत हा प्रस्ताव मांडता येतो. त्यानंतर तो मंजूर झाल्यावर केंद्रीय मंत्रिमंडळ बरखास्त होते. लोकसभा हे संसदेचं कनिष्ठ सभागृह आहे. ठीक आहे, वरिष्ठ राज्यसभा, कनिष्ठ लोकसभा. लोकसभेचा कार्यकाळ असतो पाच वर्ष. दर पाच वर्षांनी लोकसभा विसर्जित होते व नवीन या ठिकाणी लोकसभा सुरू होते पाच वर्षांनी.
सध्याचे अध्यक्ष कोण आहेत आपल्या लोकसभेचे? तर ओम बिर्ला, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, कमवा व शिका या योजनेचे जनक कोणास म्हणतात किंवा मानतात? कोणास मानतात? कर्मवीर भाऊराव पाटील. ठीक आहे, कमवा व शिका या योजनेचे जनक कर्मवीर भाऊराव पाटील यांना मानलं जातं. तर मित्रांनो, कर्मवीर भाऊराव पाटील यांनीच एकोणीसशे एकोणीस, ठीक आहे, एकोणीसशे एकोणीस या वर्षी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली होती. कुठे? काले, सातारा. आता प्रश्न असा देखील विचारलेला आहे, रयत शिक्षण संस्थेची स्थापना कधी व कुठे झाली? ठीक आहे, तर एकोणीसशे एकोणीसमध्ये झाली, साताऱ्यामधील काले या ठिकाणी. कोणी केली? कर्मवीर भाऊराव पाटील यांचंच हे वाक्य आहे बघा, कमवा व शिका. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं एक वाक्य, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा जो संदेश आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय शेअर बाजाराचे नियमन कोण करते? कोण करते? तर सेबी. ठीक आहे, सेबी ही जी संस्था आहे ती भारतातील शेअर बाजाराचं नियंत्रण सॉरी नियमन करते. सेबीचा फुल फॉर्म काय? Securities and Exchange Board of India. Securities and Exchange Board of India याला प पर्यायी मराठी नाव काय मला कमेंट करून सांगायचं आहे. बघा, सेबीची स्थापना झाली होती बारा एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. बारा एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला स्थापना झाली, परंतु जो काही वैधानिक दर्जा सेबीला प्राप्त झालेला आहे तो एकोणीसशे ब्याण्णवमध्ये झालेला आहे. ठीक आहे, वैधानिक दर्जा एकोणीसशे ब्याण्णवमध्ये सेबीला प्राप्त झालेला आहे. सेबी कायदा एकोणीसशे ब्याण्णव अन्वये. प्रश्न असा देखील विचारलेला आहे, सेबी कायदा केव्हा अस्तित्वात आला? तर एकोणीसशे ब्याण्णवमध्ये आला आणि याच कायद्यान्वये सेबीला वैधानिक दर्जा प्राप्त झालेला आहे. सेबीचं मुख्यालय खूप वेळा विचारलेलं आहे. सेबीचं मुख्यालय आपल्या मुंबईमध्ये बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स या ठिकाणी आहे, बी के सी. ठीक आहे, मुंबईमध्ये. सध्याचे सेबीचे प्रमुख जर विचारले तर तुहिनकांत पांडे हे सध्याचे सेबीचे प्रमुख आहेत, तुहिनकांत पांडे. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, पहिले मराठी वृत्तपत्र कोणते? सर्वांना माहीत असेल उत्तर. तर बघा, दर्पण हे आपलं पहिलं मराठी वृत्तपत्र असणार आहे. कोणी सुरू केलं होतं? तर बाळशास्त्री जांभेकर. अठराशे बत्तीसमध्ये हे वृत्तपत्र सुरू करण्यात आलं होतं, जे मराठीतील पहिलं वृत्तपत्र होतं, बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केलं होतं आणि याच्यामुळेच त्यांना मराठी वृत्तपत्रांचा जनक असे म्हटले जाते व त्यांचा जन्मदिन दरवर्षी महाराष्ट्रात पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो.
त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेत किती प्रकारच्या आणीबाणींचा उल्लेख आहे? किती? तीन. ठीक आहे, भारतीय राज्यघटनेत एकूण तीन आणीबाणींचा उल्लेख आहे. कोणकोणती? राष्ट्रीय आणीबाणी, राज्य आणीबाणी किंवा राष्ट्रपती राजवट आणि तिसरी म्हणजे आर्थिक आणीबाणी. ठीक आहे, आता याची तरतूद जी आहे ती घटनेच्या भाग अठरामध्ये कलम तीनशे बावन्न ते कलम तीनशे साठमध्ये केलेली आढळते. ठीक आहे, आता राष्ट्रीय आणीबाणी कलम कोणता आहे तर तीनशे बावन्न. राष्ट्रीय आणीबाणी संबंधित कलम आहे कलम तीनशे बावन्न. राष्ट्रपती राजवट किंवा राज्य आणीबाणी कलम आहे कलम तीनशे छप्पन्न. हा प्रश्न विचारलेला आहे बघा, कोणत्याही राज्यामध्ये कोणत्या कलमान्वये राष्ट्रपती राजवट लावता येते? कलम तीनशे छप्पन्न. आणि आर्थिक आणीबाणी जर जाहीर करायची असेल तर कलम तीनशे साठ. ठीक आहे, ही तिन्ही कलमं परीक्षेत विचारलेली आहेत. आता आतापर्यंत भारतात किती वेळा राष्ट्रीय किंवा आणीबाणी कोणतीही जाहीर झालेली आहे? तर बघा, आता फक्त आतापर्यंत भारतामध्ये फक्त तीन वेळा, ठीक आहे, राष्ट्रीय आणीबाणी जाहीर झालेली आहे. राष्ट्रीय आणीबाणी, ठीक आहे, आर्थिक आणीबाणी जाहीर झालेली नाही भारतामध्ये आजपर्यंत एकदाही. ठीक आहे, राष्ट्रीय आणीबाणी जाहीर झालेली आहे तीन वेळा, एकोणीसशे बासष्ट, एकोणीसशे एकाहत्तर, एकोणीसशे पंच्याहत्तर या तीन वर्षी भारतामध्ये राष्ट्रीय आणीबाणी जाहीर झालेली आहे कलम तीनशे बावन्न अंतर्गत. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे, संरक्षण संशोधन व विकास संस्थेचे मुख्यालय कोठे आहे? म्हणजेच काय डी आर डी ओ. ठीक आहे, डी आर डी ओचं मुख्यालय विचारलेलं आहे तर नवी दिल्ली या ठिकाणी आहे. डी आर डी ओचं मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी आहे. आता डी आर डी ओची स्थापना कधी झाली होती असा जर प्रश्न विचारला तर एकोणीसशे अठ्ठावन्न उत्तर द्यायचं आहे. ठीक आहे, एकोणीसशे अठ्ठावन्नला डी आर डी ओची स्थापना झाली. ब्रीदवाक्य आहे बघा, बलस्य मूलम विज्ञानम. ठीक आहे, बलस्य मूलम विज्ञानम असं डी आर डी ओचं ब्रीदवाक्य आहे. सध्याचे अध्यक्ष आहेत बघा समीर कामत. ठीक आहे, समीर कामत हे सध्या डी आर डी ओचे अध्यक्ष आहेत. जर इस्रोचं मुख्यालय विचारलं तर क कर्नाटकमधील बंगळुरू या ठिकाणी आहेत. हां, ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी चुकीची जोडी कोणती? लोकमान्य टिळक गीतारहस्य, बी आर आंबेडकर शूद्र कोण होते, महात्मा गांधी सुधारक, ज्योतिबा फुले शेतकऱ्यांचा आसूड. ठीक आहे, असून नाही आसूड असा शब्द आहे, टायपिंग मिस्टेक आहे, आसूड. ओके, तर यापैकी चुकीची जोडी असणार आहे महात्मा गांधी सुधारक. ठीक आहे, महात्मा गांधी सुधारक. सुधारक हे एक वृत्तपत्र आहे जे गोपाळ गणेश आगरकर यांनी सुरू केलं होतं. गेल्या वर्षी विचारलेला हा प्रश्न आहे. उत्तर असणार आहे महात्मा गांधी. ठीक आहे, सुधारक वृत्तपत्र गो ग आगरकर यांनी सुरू केलं होतं. बाकी लोकमान्य टिळक यांचा गीतारहस्य हा ग्रंथ आहे. बी आर आंबेडकरांचा शूद्र कोण होते किंवा हू वेअर शूद्राज, त्यानंतर ज्योतिबा फुलेंचा शेतकऱ्यांचा आसूड हा ग्रंथ आहे.
त्यानंतरचा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या वर्षी मूकनायक हे वृत्तपत्र किंवा पाक्षिक सुरू केलेलं? तर बघा एकोणीसशे वीस. ठीक आहे, मूकनायक हे एक पाक्षिक होतं, हा देखील सेपरेटली प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, मूकनायक हे एक पाक्षिक होतं जे बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे वीसमध्ये सुरू केलं होतं. त्यानंतरचा प्रश्न, पंडित शिवकुमार शर्मा हे खालीलपैकी कोणत्या वाद्याशी संबंधित आहेत? तर संतूर. ठीक आहे, पंडित शिवकुमार शर्मा हे संतूर या वाद्याशी संबंधित आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते शहर गोदावरी नदीकाठी वसलेले नाही? कोणते शहर असणार आहे? पंढरपूर. ठीक आहे, पंढरपूर हे शहर आहे गोदावरी नदीकाठी वसलेलं नाही, तर भीमा, तिला चंद्रभागा असं म्हटलं जातं बघा, या नदीकाठी वसलेलं शहर आहे पंढरपूर. ठीक आहे, भीमा किंवा चंद्रभागा. बाकी नांदेड, नाशिक, पैठण ही जी ठिकाणं आहेत ती गोदावरी नदी काठी वसलेली आहेत. या ठिकाणी नाशिकमध्येच त्र्यंबकेश्वर या ठिकाणी गोदावरी नदीचा उगम होतो. गोदावरी नदीची लांबी किती आहे मला टोटल सांगायची आहे कमेंट करून. त्यानंतरचा प्रश्न आहे, पेशव्यांच्या राजधानीचे ठिकाण कोणते? कोणते आहे? पुणे. ठीक आहे, शनिवारवाडा या ठिकाणी त्यांचं वास्तव्य होतं बघा, राजधानीमध्ये पुणे या ठिकाणी होतं. ठीक आहे, पेशव्यांच्या राजधानीचं ठिकाण आहे पुणे. त्यानंतरचा प्रश्न आहे, दोन हजार सव्वीसमध्ये सी ओ पी एकतीसचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? कोणत्या देशात करण्यात येणार आहे? तुर्की. ठीक आहे, तुर्की हे आपलं उत्तर असणार आहे. तुर्कीमध्ये दोन हजार सव्वीसचं सी ओ पी एकतीसचं आयोजन करण्यात येणार आहे. त्यानंतर देशातील पहिल्या जेन झेड किंवा जेन झी पोस्ट ऑफिसची सुरुवात कोठे झालेली आहे? कुठे झालेली आहे? I I T Delhi या ठिकाणी देशातील पहिल्या जेन झी पोस्ट ऑफिसची सुरुवात झालेली आहे. त्यानंतरचा प्रश्न, नुकतंच कोणता दिवस संविधान दिवस म्हणून साजरा करण्यात आला? कोणता दिवस? तर सव सव्वीस नोव्हेंबर हा जो दिवस आहे तो दरवर्षी संविधान दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मौल्यवान ब्रँड खालीलपैकी कोणता बनलेला आहे? तर एच डी एफ सी हा जो मौल्यवान सॉरी हा जो ऑप्शन आहे H D F C bank हा भारतातील सर्वात मौल्यवान ब्रँड बनलेला आहे. एच डी एफ सीचा फुल फॉर्म मला कमेंट करून सांगायचा आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, कवितेसाठीचा राष्ट्रीय पुस्तक पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणास प्रदान करण्यात आला? कोणास प्रदान करण्यात आले आहे? डॉक्टर सुखदेव थोरात. ठीक आहे, सॉरी या ठिकाणी पॅट्रिशिया, ठीक आहे, स्मिथ. करेक्शन करायचं आहे बघा, या ठिकाणी बोलण्यात चूक झालेली आहे. कवितेसाठीचा राष्ट्रीय पुस्तक पुरस्कार दोन हजार पंचवीस हा पॅट्रिशिया स्मिथ यांना प्रदान करण्यात आलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न, यंदाचा महात्मा फुले समता पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणास जाहीर झालेला आहे? तर याचं उत्तर असणार आहे डॉक्टर सुखदेव थोरात. त्यानंतरचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले होते? हा प्रश्न गेल्या वर्षी विचारलेला आहे. ठीक आहे, याचं उत्तर असणार आहे बघा हरियाणा, हरियाणा. ठीक आहे, आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव दोन हजार पंचवीसचं जे आयोजन आहे ते हरियाणा राज्यात करण्यात आलेलं आहे. त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता देश जगातील पहिला तरंगता कृत्रिम तरंगते कृत्रिम बेट बांधणार आहे? कोणता देश बांधणार आहे? चीन. ठीक आहे, चीन हा देश जगातील पहिले तरंगते कृत्रिम बेट बांधणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण या ठिकाणी चोवीस प्रश्न पाहिलेले आहेत महत्त्वाचे, ज्यामध्ये जी के आणि current affairs आपण या ठिकाणी कव्हर केलेला आहे. आता आपण रिव्हिजन करून घेऊया. ही रिव्हिजन जी असणार आहे ती तुमची या व्हिडिओवरील परीक्षा असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला चोवीसपैकी किती गुण मिळालेले आहेत कमेंट करून सांगायचं आहे मला रिव्हिजन पूर्ण पाहिल्यावर. ठीक आहे, चला तर रिव्हिजन सुरू करूया. या ठिकाणी प्रश्न पहिला आहे बघा, नथुला खिंड भारताच्या कोणत्या राज्यात आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए सिक्कीम. पुढील प्रश्न आहे, भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली होती? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए गोपाळ कृष्ण गोखले. पुढील प्रश्न, भारतीय लष्करातील चिनूक हे काय आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी हेलिकॉप्टर. त्यानंतरचा प्रश्न, युनोचे मुख्यालय कोठे आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी न्यूयॉर्क. त्यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या सभागृहाचा सभापती हा त्या गृहाचा सदस्य नसतो पण त्याचा अध्यक्ष असतो? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी राज्यसभा. पुढील प्रश्न आहे, जेव्हा डॅश डॅश अविश्वास ठराव मंजूर होतो तेव्हा केंद्रीय मंत्रिमंडळ बरखास्त होते. योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी लोकसभेत. पुढील प्रश्न, कमवा व शिका या योजनेचे जनक कोणास मानतात? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी कर्मवीर भाऊराव पाटील. यानंतर प्रश्न आहे, भारतीय शेअर बाजाराचे नियमन कोण करते? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी सेबी.
पुढील प्रश्न आहे, पहिले Marathi वृत्तपत्र कोणते? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी दर्पण. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेत किती प्रकारच्या आणीबाणींचा उल्लेख आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी तीन. त्यानंतरचा प्रश्न, संरक्षण संशोधन व विकास संस्थेचे मुख्यालय कोठे आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी नवी दिल्ली. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी चुकीची जोडी कोणती? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी महात्मा गांधी सुधारक. पुढील प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या वर्षी मूकनायक सुरू केले? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी एकोणीसशे वीस. त्यानंतरचा प्रश्न, पंडित शिवकुमार शर्मा हे खालीलपैकी कोणत्या वाद्याशी संबंधित आहेत? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी संतूर. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते शहर गोदावरी नदीकाठी वसलेले नाही? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए पंढरपूर. त्यानंतरचा प्रश्न, पेशव्यांच्या राजधानीचे ठिकाण कोणते? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी पुणे. त्यानंतरचा प्रश्न आहे, दोन हजार सव्वीसमध्ये सी ओ पी एकतीसचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए तुर्की. त्यानंतरचा प्रश्न, देशातील पहिल्या जेनझी पोस्ट ऑफिसची सुरुवात कोठे झाली? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक A I I T Delhi. त्यानंतरचा प्रश्न, नुकतंच कोणता दिवस संविधान दिन म्हणून साजरा करण्यात आला? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी सव्वीस नोव्हेंबर. त्यानंतरचा प्रश्न, भारतातील सर्वात मौल्यवान ब्रँड खालीलपैकी कोणता बनला आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक B H D F C bank. त्यानंतरचा प्रश्न आहे, कवितेसाठीचा राष्ट्रीय पुस्तक पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणास प्रदान करण्यात आला? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी पॅट्रिशिया स्मिथ. त्यानंतरचा प्रश्न, यंदाचा महात्मा फुले समता पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणास जाहीर झाला आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी डॉक्टर सुखदेव थोरात. त्यानंतर आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आलेलं आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी हरियाणा.
त्यानंतर शेवटचा प्रश्न, खालीलपैकी कोणता देश जगातील पहिले तरंगते कृत्रिम बेट बांधणार आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, चीन. ठीक आहे, तर आपण आपण आता या ठिकाणी चोवीस प्रश्नांची रिव्हिजन देखील घेतलेली आहे, आधी विश्लेषण देखील घेतलेलं आहे. तर या चोवीस प्रश्नांच्या रिव्हिजन कम परीक्षेमध्ये तुम्हाला एकूण किती उत्तरं द्यायला जमलेली आहेत किंवा किती उत्तरं तुमची चुकलेली आहेत मला कमेंट करून सांगायचं आहे, जेणेकरून मला समजेल या व्हिडिओतून तुमचा किती अभ्यास झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर फक्त एक लाईक आणि एक शेअर करायचा आहे, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. ठीक आहे, भेटूया पुढील भागामध्ये, तुर्तास थांबतो, धन्यवाद.